नमस्कार मंडळी, मी Omkar Madage आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल, तर आज संध्याकाळचे वाजलेत सहा, आज तारीख आहे तेरा आणि आम्ही आज निघालो आहे लालबागसाठी. शिवम आणि मी आता मंचरमध्ये भेटलो आहे आणि पुढे पुण्यामध्ये जाऊन आम्हाला अजून तिघे जण भेटणार आहेत. आणि अशा तऱ्हेने आपण आता अटल सेतूवरती प्रवास सुरू करतोय आपला. आणि रात्रीचे वाजले जवळपास अडीच. हे एक काळ मी रील मध्ये पाहिलं होतं.
हे का?
हा, हे इथलं नाही का, हे मागचे बोर्ड आलते, हे आपलं म्हणून, हे not Dubai, it is a Mumbai असे नाही का ते रील
हे लयच खास आहे रे,
कसं वाटतंय
हे झालं
लयच खास आहे बघ ना.
काही वर जाते, काही खाली येते.
ना ते ना.
शिवम बघ आपला मस्त व्हिडिओ.
हे कॉन्ट्रॅक्ट घेतलेला कॉन्ट्रॅक्टर किती मालामाल झाला.
अरे भाई, असं आहे काय? अरे काय ब्रिज, वो ब्रिज आहे.
वरती मेट्रोचा रूट आहे बघ.
ती हा रेलिंग आहे वाटतं.
सगळ्यात वर गाडी आली ना,
नाही नाही, मेट्रो नाही रे,
मग काय
गाडी आली वरून तिकडं.
गाडी आहे गाडी.
हा मग काय,
गाड्यांचाच आहे का ते? मेट्रो सारखं वाटतं.
हम्म, रेलिंग बिलिंग.
फोर व्हीलर आली.
हे चुकलं काय?
A few moments later.
आणि अशा तऱ्हेने आम्ही येऊन पोचलो ते लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी. बघ क्राऊड आहे रावल्या. नाही.
लालबागच्या राजाचं दर्शन झालं आणि नंतर आम्ही गेलो ते चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या दर्शनाला.
A few moments later.
हे बघ,
A few moments later.
मी चिंतामणीचं दर्शन घेतलंय आणि आता पहाटेचे वाजलेत जवळपास साडेपाच वाजलेत आणि आम्ही आता जाणार आहे मरीन लाईनला. तिथून पुढं मग परत घरी जायचंय. आणि लय गर्दी आहे लालबागला. आमचा ग्रुप सगळा इथं येऊन सगळा पांगला, त्याच्यामुळं सगळी चुकामुक झाली ना. आमची आमचे मित्र इकडं तिकडं झाले. आता इथं सुद्धा राहुल आणि मी उभा आहे, बाकीचे गेलेत. आणि त्याच्यामुळं आता आम्ही गाडीकडे जातो आणि तिथंच आता सगळेजण भेटतो आणि पुढं आता मरीन लाईनला जाणार आहे आपण.
A few moments later.
आता रात्र संपून पहाटेचं उजाडायला सुरुवात झाली आणि या मंद उजेडामध्ये फिरायला फारच मजा यायला लागली. Morning from Mayanagari. आता वाजलेत सकाळचे सव्वा सहा आणि आम्ही पोचलोय मरीन लाईनला. आणि तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे सुद्धा उंचच उंच इथं ट्रायडंट हॉटेल आहे मागं. सकाळी सकाळी सुद्धा किती गर्दी आहे मरीन लाईनला. आता माझे मित्र इथला आनंद घेणार आहे, बसणार आहेत. एक स्वप्न पूर्ण झाल्यासारखं वाटतंय, मुंबईला यायचं, मरीन लाईनला इथं बसायचं समुद्राच्या कडेला. सिमेंट येते, सिमेंटचं आहे. वानखेडे स्टेडियम दिसतोय वरती. वा वानखेडे स्टेडियमची लाईट, म्हणजे या बांगल्याच्या मागं, बिल्डिंगच्या मागं वानखेडे स्टेडियम आहे. अरे लय भारी आहे राव. आणि मुंबईत आल्या आल्या मला पहिल्यांदा डबल डेकर बस सुद्धा बघायला भेटली आहे.
समोर कचरा गाडी दिसली म्हणून नाही, तर मनापासून बोलतोय की हे आपलं शहर सफाई कर्मचाऱ्यांमुळे खरंच खूप सुंदर दिसते आणि जागोजागी कचरा न होऊन देणे हे एक जबाबदार नागरिक म्हणून आपली देखील जबाबदारी आहे.
ते वरती चाललं तिथं.
आणि आत्ता आपण चाललोय ते अंबानी यांच्या अँटेलिया ही इमारत बघायला चाललोय आपण.
हा, राईटला जायचं. जायचं. आहे बाई, ए, ए, बाई, हे हँडल आहे.
ओ, this is Antilia. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही जी बिल्डिंग आहे ती अंबानी यांची अँटेलिया बिल्डिंग आहे, ती सुद्धा बघायला आपण आलो होतो. ती लांबून दिसताना एवढी बिल्डिंग सुंदर दिसत होती की आम्हाला ती बिल्डिंग जवळून बघण्याचा मोह आवरेना.
अरे गणपती बघ, गणपती बाप्पा
वाव, गणपती बाप्पा मोरया.
A few moments later.
वगैरे वाजतात.
हे शर हे सी एस एम टी आणि ही बृहन्मुंबई का?
ए, इथं डबल डेकर बस पण डायरेक्ट.
आपल्याला कुठून जायचं आता? आता मुंबईमध्ये आलोच आहे तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेची इमारत ही बघणं कसं राहून जाईल. या दोन्हीही इमारती पाहिल्यानंतर आत्ता आम्ही निघालोय ते ते राजाबाई क्लॉक टॉवर मार्गे गेटवे ऑफ इंडिया बघायला. मुंबई शेअर बाजाराचे संस्थापक स्वर्गीय प्रेमचंद रायचंद यांनी दिलेल्या निधीतून हा राजाबाई टॉवर उभारण्यात आला आहे. निधी देताना त्यांनी आपली आई राजाबाई यांच्या नावानेच हा टॉवर बांधण्यासाठी अट घातली होती. राजाबाई क्लॉक टॉवर नंतर आम्ही येऊन पोचलो ते चर्च गेटला.
बघू शकता आम्ही आलो आता ताज हॉटेलच्या इथे. रात्रभर झोप नाही त्याच्यामुळे लाल झाले डोळे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता ताज हॉटेल आहे आणि इकडं हे जे आहे ते गेटवे ऑफ इंडिया.
इंडो सार्सेनिक पद्धतीने बांधकाम असलेले हे ताजमहाल हॉटेल सोळा डिसेंबर एकोणीसशे तीन साली बांधण्यात आले आहे व एकोणीसशे अकरामध्ये पाचवा जॉर्ज आणि राणी मेरी यांनी दिलेल्या भेटीचे स्मारक म्हणून ही भव्य कमान बांधण्यात आली होती. याची पायाभरणी एकतीस मार्च एकोणीसशे तेरा रोजी करण्यात आली व एकोणीसशे चोवीस रोजी ही वास्तू बांधून पूर्ण झाली. उर्वरित ताजमहाल हॉटेलबद्दलची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू आणि सोबतच आपण अटल सेतूवरील जो फुटेज आहे तो देखील आपण या त्या त्या व्हिडिओमध्ये ॲड करणार आहे.
तर मंडळी खरं तर आम्ही आलतो लालबागच्या राजाला चिंतामणीच्या दर्शनाला आणि चिंतामणीचं दर्शन केल्यानंतर मग आम्ही आलो मरीन लाईन बघायला. नंतर तुम्ही बघितलं अँटलिना ही अंबानी यांची बिल्डिंग बघितली. त्यानंतर तुम्ही सी एस एम टी पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलं. आणि आत्ता आणि आत्ता तुम्हाला आता ताज हॉटेल तुम्हाला दाखवलं आणि तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता ताज हॉटेल आणि इकडं मागं गेटवे ऑफ इंडिया माझ्या.
आणि सकाळी सकाळी सनराईज झाला. आता वाजले तर जवळपास सात. बारा तासापासून पण जास्त वेळ आमचा प्रवासामध्ये गेला आणि आता परत रिटर्न जर्नी करायची गावाला जाण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवतो. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे तुम्ही नक्की कळवा, ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक्स आणि शेअर करा व महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आपण भेटूच अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.